श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजनचं दिवसभराचं रुटीन मी तुमच्याशी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. माळा करते, तर आज माळांचं काम तिच्याकडे आहे. एवढे असे फुलं आणलेले आहे. आज फुलं आहे ना पन्नास रुपये किलो होते, तर दोन किलो आणलेले आहे. अजून रांगोळीसाठी आणायचे. घरात खूप पसारा पडलेला आहे. आता सगळं झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. तर बघा आता भात टाकलेला आहे, इकडं डाळ शिजत टाकलेली आहे आणि खूप सारा पसारा पडलेला आहे, तो काही तुम्हाला दाखवीत नाही मी. तर चला आता एवढा सर्व पसारा आवरून घेते आणि मग नंतर पुन्हा तुमचं जे माळी आहे त्या केलेल्या आहेत ते दाखवू बेटा. माळी करून झालेले आहे, तुम्हाला दाखवते मी. तर बघा या अशा माळी झालेल्या आहे. मग फुल खाली घे ना, आज कसं झालं. तर वरती तोरण लावलेले आहे, इथं पण जे आहे ते माळी करून ठेवलेले आहे. आरुणी मस्त अशी मेहंदी काढली.
हम्म.
तर आमच्याकडे आहे ना जे लक्ष्मीपूजन आहे ना त्यासाठी पुरण जे आहे ते टाकतात, म्हणजेच पुरणाचा नैवेद्य देत असतात. तर इथे ना मी डाळ शिजली होती, तर म्हटलं तर रशी भात पण झाला होता, रशी करायची होती. आणि आजचा दिवस आहे ना कुठं जातो दिवसभर कळतच नाही, पूर्ण कामातच जो दिवस आहे तो जातो. तर कसं आहे ना आपण जे म्हणजे आपण फराळाचं करतो ना दिवाळीसाठी, तर ते ना किती नाही म्हटलं तरी आपण थोडंसं तरी खाऊन बघतो आणि देवाला असं उष्टा नैवेद्य द्यायला ते पण बरं वाटत नाही. तर फक्त आहे ना म्हणजे देवाला स्पेशली पुरणपोळीचा जो नैवेद्य आहे तो दिला जातो. तर बघा फटाके अजूनही वाजत आहे, तर त्यामुळं थोडासा इग्नोर करा, कारण आता एडिटिंग करत असताना फटाके चालूच आहे.
रांगोळ्या काढल्या होत्या एवढ्याच्या गेल्या.
तर बघा पाऊस आहे ना चालू झालेला होता, तर इथं काहींची सडा सारवण झालेली होती.
आवडी वाचली. आय. काय पाऊस आहे हो. बरं झालं मी काढली नाही भो.
तर सगळ्यांची सडा सारवण झाली होती, पण मी काय म्हटलं आधी घरातील जे आहे ते स्वच्छ करून घेऊ, कारण इथं आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं होतं आणि मग बाहेरचं करू. पण तोपर्यंत इतका जोरदार पाऊस चालू झाला, तर तुम्हाला दाखवते मी कसा पाऊस चालू झालेला आहे तो. तर मग पाऊस चालू झाल्यानंतर नाही तर राधिकाने छान असे ना ज्या पणत्या आहेत त्या रेडी केल्या होत्या, म्हणजे तिला शॉर्ट व्हिडिओ करण्यासाठी. तर बऱ्यापैकी कामात तीही मला मदत करते. तर इथं फुलं वगैरे ठेवून वाती वगैरे करून जे आहे तिने डेकोरेट केलेलं होतं. तर बघा आपण जे करतो ना आपलं बघून बघून मुलंही शिकत असतात. तर तिने छान अशी इथं तयारी केलेली होती. तर तुम्हाला तिने मी अजून short video short video upload केलेला आहे, तुम्ही बघा. तर कशी ना म्हणजे एक जे आहे ते कलाचा आत आत्मसात होत असते. तर बघा इथं मस्त अशी जी आहे ती तयारी झालेली आहे.
तर बघा कामाच्या नादात आत्ताशी मेहंदी काढली आहे, काही बोटच रंगवलेले आहे. तर चला आता बाकीचे संध्याकाळचा पाऊस चालू झालेला होता, त्याच्यामुळं मेहंदी म्हणजे दिवस कामं चालू असल्यामुळे मेहंदी काढायला जमलंच नाही. तर फायनली आता सहा वाजलेले आहे, तर बाकीचे कामं जे आहे ते अजून बाकी आहे ते करून घेते. तर चला बाहेरचं वातावरण दाखवते मी तुम्हाला. बघू शकता तुम्ही असं मस्त असं आता आवरलेलं आहे. तर आता पाऊस पण झालेला आहे. तर चला आता संध्याकाळचा जो व्हिडिओ आहे ते तुम्हाला मी शेअर करेल.
तर इथे ना मी रांगोळी काढत होते. छोटे छोटे जे क्लिप आहे ते तुमच्याशी शेअर करण्याचा मी कामातून वेळ काढून प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओला छान असा प्रतिसाद द्या. इथं उंबरठा पण करून घेतलेलं होतं, कारण संध्याकाळच्या वेळेस लक्ष्मी आपल्या दारात येत असते आणि तर मस्त असं लक्ष्मीपूजन करून घेतलं. तिथं छान अशी ना रांगोळी वगैरे पण मी काढलेली आहे, तर तुम्हाला नेक्स्टमध्ये दाखवेलच. अवतार खूप खराब होता, त्याच्यामुळे मी फक्त जे उंबरठा लेपन करत होते तेच दाखवलं होतं, कारण पूर्ण दाखवायचं म्हटलं ना म्हणजे अवतार बेजार झालेलं होतं, कारण काम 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 सकाळपासून सारखं कामच चालू होतं. तर बघा इथं उंबरठा लेपन खरंच ना लक्ष्मीपूजनच्या दिवशी ना खूप असं इतकं मन प्रसन्न होतं ना, तर कामाचा अजिबात कंटाळा येत नाही.
कपडे काढून राहिले एवढी पोरं एवढी काल काढून राहिली, हा एवढी काढ करून ठेवू राहिले ना, यायलाच काढायचं का फक्त
अजून म्हणजे काय काय राहिलं आहे आणि काय काय करायचं आहे हेच सारखं डोक्यात असतं, दुसरा
ये फोटो काढायचे
नाही लय दारात
कसलाही विचार नसतो की अजून
ठेवते ना मग.
इकडे कोपऱ्यात काढले असते नाही तर ह्या कोपऱ्यात
चांगलं चांगलं काय करता येईल आणि अजून म्हणजे आपल्याला
नाही नाही एक
फोटो काढणार आहे
किती किती करावं आणि किती नाही डेकोरेशन घराचं असं होऊन जातं.
काय
कसं
तर बघा छान असं आता इथं आपण उंबरठा लेपन आपलं झालेलं आहे. उंबरठा लेपन केल्यावर तर खरंच खूप पॉझिटिव्ह एनर्जी जी आहे ती येत
तिकडे काढते इकडे इकडे हा इकडेच काढ.
हो आता इथं असं ठेवलं
असते आणि प्रत्येक अशा असे जे काही सणवार असते ना तेव्हा तर उंबरठा लेपन
झाड इकडे घ्या ना मग.
इकडे इकडे काढायचं
आवर्जून करावंच
इकडे ठेव ना झाड, इकडे ठेव.
हे कुठं करायची रांगोळी इकडे या कोपऱ्यात ये मग
असं मला तरी वाटतं. तर इथं आरूने आपला शूट घेतलेलं होतं, तर थोडंसं जे उंबरठा लेपन करायचं होतं त्यातलं
कोणती रांगोळी फुलाचीच ना,
हे
लेपनाचं जे आहे ते मी थोडंसं जे आहे ते फरचीवरती पण लावून घेतलं होतं, कारण तिथं आपल्याला आहे ना रांगोळी काढायची होती. पण नंतर आहोंनी ना तिथं फुलांचं जे आहे ते डेकोरेशन केलं होतं, मग त्याच्यामुळे तिथं राहून गेलं. तर बघा इथं उंबरठा लेपन झाल्यानंतर आपण साईडलाच जे आहे ते पुन्हा आपण थोडंसं जे आहे ती करून घेणार आहोत. तर इथं फरचीला ला उंबरठा लेपन केलं, उंबरठा लेपनाचं जे लेप आहे तो उरल्यानंतर इथं करून घेतला वेस्टेज जाण्यापेक्षा, आणि खूप छान वाटतं इथं पण.
वरची लाईट लावा लागतील हो.
आता इथं रांगोळी काढायची आहे आपल्याला, तर तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये बघायला
बायाजवळ बायाजवळ मस्त घर
हा सगळं काम करतो तो, अख्खं घर त्यांनीच क्लिनिंग केलं मस्त.
भेटेल की रांगोळी कशा पद्धतीने काढलेली आहे ते. तर चला
लक्ष्मीपूजन म्हणे
तर रांगोळी झाली वर आमची काढायची तुमच्या आहुंची, त्यांना माझ्या हातचं काय पटत नाही, शाकल दिसती.
त्याच्यात बोलू का
<laughs>
हा.
हा जो आवाज येतो तुम्हाला, आमच्या इथे शनी मंदिर आहे आणि त्याच्यात तिथं सं सायंकाळ सकाळ रोज आरती असते, तर त्या आरतीचा आवाज तुम्हाला येत असेल.
काय आहे? हा
आणि इथं राधिकाने मस्त दिवा जे आहे ते पेटवून घेतले होते आणि पण त्या आता लावायच्या होत्या. तर एक एक म्हणजे माझं मी काही इकडे आहे ना पूजेची तयारी वगैरे लक्ष्मीपूजनच्या पूजेची तयारी आहे ती करायची ती. तर मा बाकीचा रशी भात झाला होता, भजी कुरडईचं जे आहे ते रेडी होतं. तर सासूबाईंनी जे आहे त्या पुरणाच्या पोळ्या केल्या होत्या, तर तो व्हिडिओ काही मी शूट करू करू शकले नाही.
बघा आता दिवा दिवाळीची तयारी झालेली आहे आणि पूजा पण मांडलेली आहे, तुम्हाला दाखवते मी. बघा छान अशी आता इथं पूजा मांडून घेतलेली आहे.
तर आता इथं आहो आणि मी पूजा करून घेणार होते, नंतर मुली करणार होत्या, नंतर सासूबाई ते करणार होते. तर चला आता पूजा जी आहे ती आमची साधी सिंपलच पूजा असते, जास्त काही नसतं. तर यावेळेस थोडीशी साधी सिंपलच पूजा आहे. तर न्या बघू शकतो तुम्ही कशा पद्धतीने आम्ही पूजा करतो ते.
ना काम येतील ना ओवाळीला.
काय काय करू राहिले तुम्ही?
काय ते
तुम्ही
तोळबंद घालून घ्यायचं ना.
ए माऊ पडली
एवढं महाग बाग आहे.
माझी राहिली ग माझी.
Come on.
Pant वरती कर, पॅन्ट वरती कर. ओ फटाकडे आणा. मंगलसूत्र पिन लावायचं नाही का?
इकडे बस.
आम्हाला असं चालतं नाही का?
हा, तुम्ही शेजारी बसा थोडंसं दोन मिनिटं.
लवकर बाजूला.
आई बाई घेतला ना.
आला असेल.
पाय येड.
बाजू सरक, बाजू सरक. हा हा पेटो.
सापडलं.
चालू आहे का? ये ना आरू, ये. आरू लय वाटते, ये ना. चालू आहे का? ये ते किती कवर गाज काय ते?
झालं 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 होय ना बाजू.
काय हो?
गेलं.
हेच.
पुसकी नाही गेलं काय?
आण भाऊ दुसरा आण.
दुसरा दुसरा दे, दुसरा दे.
दे पटकन.
ये ताई घे ना, ए तू समोरून घे ना. झाड घे पटकन, झाड घे पटकन. ए लाव पटकन, लाव लाव लाव.
चालू आहे का?
हा लाव. हम्म. पेटव ना, पेटू दे, पेटू दे.
मला तर भी वाटत मग आज जळल. तेच.
अरे गेलं.
पप्पा एकदा आलं होतं का तुम्ही? याला म्हणते दिवाळी. तोंड घेऊन का रे, लगेच तोंड घेऊन
काय हा मग इकडे पाण्यात चालेल किती?
तिला वाटलं पोल तर पोल.
तर बघा इथं छान असं जे जेवणाचं ताट आहे ते रेडी झालेलं आहे, तुम्हाला मी दाखवते आहे. तर देवाला नैवेद्य झालेला आहे, सर्व झालेलं आहे. आता आता आम्ही जेवण करतो सर्वजण. तर या तुम्ही सर्वजण पण जेवायला.
लक्ष्मीपूजन झालेलं आहे आणि आता आम्ही जेवायला बसतो. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे रक्ष सॉरी लक्ष्मीपूजन कशा प्रकारे साजरं केलं जातं तेही मला कमेंटद्वारे सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. Thank you.